स्वातंत्र्य दिनाच्या अर्थे बुद्रुक चिमुकल्यांकडून सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बालगीत, स्वातंत्र्य बालगीत. रंग माझ्या आवडीचे हो रंग माझ्या आवडीचे, तीन रंग झेंड्याचे हो तीन रंग झेंड्याचे, रंग माझ्या आवडीचे हो रंग माझ्या आवडीचे, तीन रंग झेंड्याचे हो तीन रंग झेंड्याचे. पहिला रंग भगवा हो पहिला रंग भगवा, मंत्र देतो त्यागाचा हो मंत्र देतो त्यागाचा, रंग माझ्या आवडीचे हो रंग माझ्या आवडीचे, तीन रंग झेंड्याचे हो तीन रंग झेंड्याचे. दुसरा रंग पांढरा हो दुसरा रंग पांढरा, मंत्र देतो शांतीचा हो मंत्र देतो शांतीचा, रंग माझ्या आवडीचे हो रंग माझ्या आवडीचे, तीन रंग झेंड्याचे हो तीन रंग झेंड्याचे. तिसरा रंग हिरवा हो तिसरा रंग हिरवा, मंत्र देतो समृद्धीचा मंत्र देतो समृद्धीचा, रंग माझ्या आवडीचे हो रंग माझ्या आवडीचे, तीन रंग झेंड्याचे हो तीन रंग झेंड्याचे. रंग निळा चक्राचा मंत्र देतो वेगाचा, मंत्र देतो वेगाचा हो मंत्र देतो प्रगतीचा, तीन रंग झेंड्याचे हो तीन रंग झेंड्याचे, रंग माझ्या आवडीचे हो रंग माझ्या आवडीचे. बाळांनो, बालगीत आवडल्यास नक्की लाईक शेअर करा.